मागील वर्षाच्या दुष्काळाचा फटका यंदाच्या साखर उत्पादनाला बसलेला आहे. या हंगामामध्ये ऊसाचं उत्पादन कमी झाल्याने जानेवारी महिन्यातच गाळप हंगाम आटोपण्याची शक्यता आहे. पाहूयात याच संदर्भातला एक रिपोर्ट.
गेल्या वर्षीच्या दुष्काळामुळे यंदा साखरेचं उत्पादन घटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील वर्षीच्या पाणी टंचाईमुळे ऊस लावण्या कमी झाल्यात. जिथं ऊसाचा खोडवा होता तिथेही पाणी टंचाईमुळे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. यामुळे यंदा तब्बल 2 ते 2.5 कोटी मेट्रिक टनानं ऊसाचं गाळप कमी होण्याचा अंदाज आहे. मागील वर्षी राज्यातील 177 कारखान्यांनी मिळून 7 कोटी 43 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं होतं. यातून 84 लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन झालं होतं. यंदा मात्र फक्त 5 ते 5.5 कोटी मेट्रिक टन ऊसाचं गाळप होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मागील वर्षापेक्षा 2 ते 2.5 कोटी मेट्रिक टनांची तूट.
गेल्या 15-16 परिस्थिती पाहिलेस फार मोठ्या प्रमाणावर पावसानं दडी मारली होती, त्यामुळे त्याचा निश्चितपणे परिणाम ऊसाच्या उपलब्धतेवर, ऊसाच्या वाढीवर झालेला आहे. त्यातच आता अचानक जो पावसाळ्यामध्ये आता पाऊस अचानक फार मोठ्या प्रमाणावर झाला, त्याच्यामुळेही नदीकाठचे जे ऊस आहेत, त्याच्या नदीबुड जे ऊस आहे त्याच्यावर परिणाम होऊन त्यामुळेही ऊसाच्या उपलब्धतेमध्ये कमी होणार आहे. गेल्या वर्षी साधारणतः 743 लाख मेट्रिक टन आपल्याला उपलब्ध झाला आणि जवळजवळ आपण 84 लाख टन साखर महाराष्ट्रामध्ये निर्माण केली. पण यावर्षी जर आता एकंदर अंदाज बांधले म्हणजे दुष्काळाची परिस्थिती आणि हा अति पावसाचा परिणाम, या सर्वाचा परिणाम बांधला तर 550 ते 550 लाख टन ऊसच महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होईल आणि साधारणपणे 60 ते 62 लाख मेट्रिक टन साखर तयार होईल.
राज्याची प्रतिदिन ऊसाची गाळप क्षमता 5,60,000 मेट्रिक टनापर्यंत आहे. यानुसार 5.5 कोटी मेट्रिक टन ऊसाचं गाळप अवघ्या 100 दिवसात पूर्ण होण्याचा अंदाज आहे. म्हणजेच यंदा गाळप हंगाम जानेवारी महिन्यातच आटोपण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यातच यंदा दिवाळी ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस आहे आणि ऊसतोड कामगार दिवाळी झाल्याशिवाय कामावर येत नाहीत. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये गाळपाची घाई केल्यास कारखान्यांना नुकसान होण्याची शक्यता तज्ज्ञ व्यक्त करतायत.
जर अगोदर ऊस तोडणी जर केली तर त्यामध्ये मॅच्युरिटी नसते, म्हणजे त्याला उतारा कमी मिळतो. साखर उतारा हा मॅच्युअर्ड केनमधूनच चांगल्या प्रकारे मिळतो. यावर्षी आपल्याला ऊसच कमी आहे, अशा प्रकारे जर उतारा आणि कमीचा जर आपण ऊस गाळायला लागलो तर त्याचा फार मोठा फटका कारखान्याच्या आर्थिक बाबीवर होणार आहे. तेव्हा त्यामुळं साधारणतः नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे कारखाने सुरू करण्याबाबत विचार करणे जरुरीचे आहे. जे आयात निर्यात धोरण सुद्धा शासनाकडून दीर्घ मुदतीचं आखावं. आता कंपल्शन केलं, परत त्याच्यावर ड्युटी कमी कंपल्शन काढून घेतलं, परत एक्सपोर्ट ड्युटी लावली. हे वरच्यावर असं जर घडत गेलं तर परदेशातले जे ग्राहक आहे त्यांच्यावर सुद्धा परिणाम होतो, ते परत परत मग गिराईक येत नाही. तेव्हा हा दीर्घमुदतीचं धोरण जर आखलं गेलं साखर उद्योगाच्या बाबतीत तर त्याचा निश्चित फायदापणे हा शेतकऱ्यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, पर्यायानं त्यांनी स्थापन केलेल्या कारखान्यांना स्थिरपणे काम करायला मदत होईल.
सध्या साखरेचे दर 3200 ते 3400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. हेच दर पुढील हंगामात टिकून राहिल्यास कारखान्यांना पूर्वीची देणी भागवता येतील. सोबत सरकारनं आयात निर्यातीबाबत दीर्घकालीन निर्णय घेतल्यास साखर उद्योगाला नवसंजीवनी मिळेल अशी तज्ज्ञांना आशा आहे. चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Kolhapur.